संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कागलमध्ये लोकशाहीची हत्या होत असून आमच्या उमेदवारांना वेगवेगळे आमिषे दाखवून व वेगवेगळ्या प्रकारची भीती दाखवून माघारी घेण्याचे घाट घातले जात आहेत. काहीही झाले तरी आम्ही ही निवडणूक लढवणारच, असा निर्धार महेश घाटगे यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला.
नमस्कार, माझं नाव महेश जयसिंगराव घाटगे. मी कागल शहर प्रमुख, शिंदेसेना शिवसेना कागल. आज आपल्या सर्वांचं, सर्व पत्रकार बंधूंचं मी आपल्या कागल शहरच्या मध्ये स्वागत करतो आणि मी आपल्याला इथं बोलवण्याचं कारण सांगतोय की कागलमध्ये जी लोकशाहीची हत्या चालू आहे ती लोकशाहीची हत्या शिवसेना, शिंदे गट आणि मंडलिक गट होऊ देणार नाही. 9 वर्ष झाली कागल नगरपालिकेची इलेक्शन होऊन, लास्टची इलेक्शन 2016 रोजी झाली होती. 2016 नंतर आज आपल्या कागलच्या जनतेला 2025 रोजी मतदान करण्याचा अधिकार मिळत चालला आहे. तो मतदान करण्याचा अधिकार आपले काही विरोधक लोकांच्याकडून काढून घेण्याचा प्रयत्न करतात, पण तो मतदान करण्याचा अधिकार जो आपल्या संविधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिला आहे तो हक्क आम्ही जनतेला मिळवून देणार आहे. आत्ताच प्रभाग क्रमांक 9 ब मधून नूरजहां निसार नायकवडी ही उमेदवार आमच्याकडून उभी होती, पण त्या उमेदवाराला आत्ता माघारी घेण्यात आली. मी स्पष्ट करू इच्छितो की त्यामध्ये शिंदे सेनेचा कोणताही हात नाही आहे. आम्ही कुठल्याही प्रकारची त्यांची तजवीज करणार नाही, केलेली नाही आहे आणि करणार देखील नाही आहे. तुम्हाला मतदानाचा हक्क मिळेल. जनतेला एक माझी रिक्वेस्ट राहील की जनतेनं तो मिळालेला हक्क, तुम्हाला 9 वर्षांना मिळालेला मतदानाचा हक्क योग्य पद्धतीनं आणि योग्य ठिकाणी धनुष्यबाणाचं चिन्ह दाबून त्यांनी बजावला हवा आहे. मी जनतेला एक कळकळीची विनंती करतो की आम्ही सर्व उमेदवार हे सर्वसामान्य आहोत. आमच्यासमोर वेगवेगळे आर्थिक प्रलोभनं यायला सुरुवात झालेली आहे, पण आम्ही त्याला बळी पडणार नाहीये. आता कोण बळी पडलंय, कशा पद्धतीनं पडलंय हे त्याचं उत्तर त्यांनी त्यांनी द्यावं. ते समोर येतील आणि म्हणतील की नाही, आम्ही कुठल्याही आर्थिक आमिषाला बळी पडलो नाही. मग आर्थिक आमिषाला बळी पडलेला नव्हता, आम्ही तुम्हाला एवढ्या लहान घटकातून आम्ही तुम्हाला उमेदवारी दिली, लढण्यासाठी प्रोत्साहन दिलं, वय वर्ष अगदी तुमचं 20 ते 22 कॅटेगरीमध्ये होतं, तर तुम्ही का लढला नाही? तुम्ही 9 ब मध्ये लढत होता तर तुम्ही का लढला नाही? आणि जर तुम्ही माघार घ्यायची होती तर आम्ही तुमच्यासोबत आलो असतो की बाबा ही इच्छुक नाही तर आम्ही तुमच्यासोबत माघार घेतली असती. पण आम्हाला विश्वासात न घेता, शिंदे ज्यांनी तुम्हाला तिकीट दिलं त्यांना विश्वासात न घेता तुम्ही पुढे जाऊन तिकीट माघार का घेतली याचा प्रश्न आम्हाला देखील आहे. याचं उत्तर येणाऱ्या जनतेनं 2 तारखेला मतपेटीतून द्यावं अशी आमची अपेक्षा आहे. दुसरी गोष्ट, आता इथं उपस्थित असणारे आमचे संदीप पाचगावे हे 5 8 अ मधनं उमेदवार आहेत. इथं निमिषा संजय भोसले 11 क मधनं उमेदवार आहेत, 4 ब मधनं शिल्पाताई आमच्या उमेदवार आहेत, त्यांचे मिस्टर इथं उपस्थित आहेत. मी तुम्हाला शाश्वती करून इच्छितोय की आमचे सर्व उमेदवार स्थानिक ठिकाणी आहेत, ते सुरक्षित आहेत. फक्त आमच्या उमेदवारांच्या वरती सगळे पर्याय वापरले चाललेले आहेत. आमचे उमेदवार अगदी सर्वसामान्य आहेत आणि सर्वसामान्यातल्या सर्वसामान्य माणसाला शिंदे सेनेनं, शिवसेनेनं उमेदवारी दिलेली आहे. ती उमेदवारी दिलेली आहे ती आम्ही त्यांना लढण्यासाठी दिलेली आहे. आमच्यातला आता राहिलेले जे उमेदवार आहेत ते एकही माघार घेणार नाही आहेत. हे बघा, आता कुठेही असले तर त्यांचे नातेवाईक असतात, त्यांचे कोणी कोणी ना कोणी संपर्कात असतात, त्यांच्यामार्फत आमच्या उमेदवारांच्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न चालू आहे, पण आम्ही त्याला भुलणार नाही आहोत. अजून एक गोष्ट अधोरेखित करू इच्छितोय की आम्हाला आमच्या वरिष्ठांकडून हेच निर्णय आहेत की कागलमध्ये शिवसेनेचा भगवा फडकलाच पाहिजे, आम्हाला कुठल्याही परिस्थितीत माघार घ्यायची नाही असं सांगण्यात आलंय. हे बघा, विरोधकांचं कामच ते आहे की अफवा उठवणं आणि अफवा पसरवणं. आता मी जनतेला एक रिक्वेस्ट करतोय की आम्ही तुल्यबळी कमी असलो तरी आम्ही त्यांच्याशी टक्कर घ्यायला चाललोय. तुमच्यापर्यंत अफवा पोचतील, पण त्या अफवांच्या वरती विश्वास न ठेवता तुम्ही फक्त एक लक्षात घ्या की धनुष्यबाण चिन्ह हे लढतंय आणि लढवया आता हे जे काही असतील तोडके मोडके आम्ही म्हणत असलो तरी ते खरंच सर्वसामान्य आहेत आणि लढणारे आहेत, एवढा विश्वास ठेवा. गेले ते कावळे, राहिले ते मावळे, असं एका वाक्याचं होतं. आता मी तुम्हाला एवढंच सांगतो की आम्ही लढणार आहे आणि तुमचा विश्वास आमच्यासाठी खूप महत्वाचा आहे. जनतेला एक सांगतो की आम्ही सुरुवात केले, तुमची साथ आम्हाला त्या शिखरावरती नेऊन बसवेल. त्या शिखरावरती बसल्यानंतर आम्ही उठणार नाही, मातणार नाही आणि घेतलेला वसा टाकणार नाही, एवढंच सांगतो. एकदा विश्वास ठेवून बघा आमच्यावरती, आम्ही लढून दाखवतो.
या पत्रकार परिषदेवेळी संजय भोसले, योगेश घाटगे, संदीप पाचगावे, रमेश पसारे, दगडू पुणेकर, महेंद्र जकाते, विजय पाटील, अमर जकाते, हमीद समाधान, संजय पिष्टे व इतर उपस्थित होते.